या जगातील प्रिय माणसांनो, मी रामनाथ आळकुटे, तुमचा शुभचिंतक. आज मी तुम्हाला या जगाचं रहस्य सोशल मीडियाच्या मार्फत सांगणार आहे. काय आहे या जगाचं रहस्य, आता आपण पाहूया. जगाचं रहस्य पाहण्याआधी आपण दोन तीन दोन तीन टॉपिक वरती थोडंसं पाहूया आणि मग जगाचं रहस्य पाहूया. या जगामध्ये येण्याआधीचा इतिहास पाहूया. मग त्यानंतर या जगामध्ये आल्यावर माणसं संसारामध्ये कशी अडकून पडतात ते पाहूया. मग या जगाचं रहस्य पाहूया. मग थोडं संसाराविषयीवर दोन शब्द पाहूया. तर पहिला आता या जगामध्ये येण्याआधीचा इतिहास पाहूया. माणसांना या जगात येण्याआधीचा इतिहास खूप खूप भयानक आहे. माणसांचा माणसांना माहित नसतं या जगाचा इतिहास कसा असतो, काय असतो. इतकं भयानक असतो. माणसं चौऱ्याऐंशी लक्ष योनीतील कोणत्या ना कोणत्या शरीरामध्ये अडकून पडलेले असतात. महाभयानक हजारो वर्ष अडकून पडलेले असतात. त्यांना मनुष्य शरीर लवकर मिळतच नाही. दोन दोन हजार तीन तीन हजार वर्ष वर्षाने एकदा मिळत असते. ते पण कसं मिळतो आणि माणसं आत्म्यांना खूप त्रास होत असतो, खूप वेदना होत असतात. त्या वेदनाला त्रास होऊन कंटाळून माणसं देवाला प्रार्थना करतात, हे देवा मला मला प्रभू मला मनुष्य जन्म दे, मला मनुष्य शरीर दे. मी मनुष्य शरीर मिळताच मी माझ्या आत्म्याचं कल्याण करून घेईन, माझ्या आत्म्याला मुक्ती मिळवून घेईन, देवा मला मनुष्य शरीर दे. असं एकदम तळतळून तळतळून कातळून तळतळून देवाला प्रार्थना करतात. मग देव दया करतात आणि माणसाला मनुष्य शरीर, मनुष्य जन्म देतात. आणि मग या जगामध्ये आल्यावर माणसांना ह्या मोह मायाची हवा लागते. हवा लागली की माणसं स्वतःला पूर्ण विसरून जातात. मी आत्मा आहे, आत्म्याला मुक्ती मिळवण्यासाठी आलो या जगात, हे सगळं विसरून जातात आणि या मोह मायामध्येच रमतात, मस्त या मोहमध्ये भटकतात, अख्खं आयुष्य भटकत जातात. कोणी कशात ना कशा संसारामध्ये अडकूनच पडतात. कोणी संसारामध्ये संसार संसारामध्ये संसारामध्ये अनेक अनेक गोष्टी आहेत अडकून पडण्यासारखे. कोणी पैशामध्ये अडकून पडतंय, कोणी मोहामध्ये, कोणी संपत्तीमध्ये, कोणी नोकरीमध्ये, कोणी मुलांमध्ये, कोणी आईवडिलांमध्ये, कोणी बायकोमध्ये, कोणी वासनेमध्ये. वासनेमध्ये आज नव्वद टक्के माणसं अडकून पडलेले आहेत. फार इतकं भयानक. कोणी नात्यांमध्ये, कोणी काही ना काही असं संसारामध्ये. संसार हे इतकं भयानक आहे ना माणसांनो की माणसं त्याच्यामध्ये एकदा अडकून पडली की ते मरेपर्यंत त्या संसारातून बाहेर निघतच नाहीत. त्यातच मरून जातात, पण ते मुक्त होतच नाही. इतकं भयानक हे संसार आहे. आपण ना संसार करायचा पण कसा डोक्याने संसार करायचा, थोडा विचार करायचा. बाबांनो, हे संसार काय आहे, पन्नास साठ वर्षापुरतच आहे. पन्नास साठ वर्ष आपण काय आपण मरून जाणार. मरण पावल्यावरती काय सगळं संसार इथं पडतो, नाते सगळं इथं राहतात आणि मग आपण आपला आत्मा निघून जातो, आपल्या शरीराची राख होते, माती होते. असा असं असं हे संसार आहे. या संसारात जीवन जगताना थोडासा विचार करायचा की बाबा मी या जगात कशाला आलोय, काय करतोय, काय करायला पाहिजे, असा विचार सुद्धा माणसाच्या मनामध्ये येत नाही. मस्तपैकी माणसं मायात रमलेले असतात, भटक भटकत असतात. कोणी अनेक लोक भ्रमात भ्रमात ज्यादा माणसं जीवन जीवन घालवतात, भ्रमातच जास्त अडकून पडतात. आता पाहूया या जगाचं रहस्य काय आहे. या जगाचं रहस्य माणसाला माणसाला माहित नसतं. या जगाचं रहस्य माणसांना, या जगाचं रहस्य आहे तू आत्मा आहे. या जगा या या मोह या महाभयानक मोह मायाच्या चक्रातून तुझ्या आत्म्याला मुक्ती मिळवून घेणे हेच या जगाचं रहस्य आहे. हेच रहस्य आहे माणसांनो. हे माणसाला रहस्य समजत नाही, कळत नाही. माणसं फक्त संसारातच लोक मर्यादित ठेवतात, संसारातच रमून राहतात. संसाराचा विचार संसाराच्या विचाराच्या बाहेर माणसं जातच नाहीत. त्यांना दुसरा विचार करायला वेळच मिळत नाही. म्हणतात माझ्याजवळ वेळ नाही, देवधर्म करायला वेळ नाही असं म्हणतात. असा इतके माणसं अडकून पडतात. आता पाहूया दोन शब्द. माणसांनो, संसार हे काय आहे? जीवन जगायचं एक मार्ग आहे, एक माध्यम आहे. आपल्याला जीवन जगायचं ह्या संसाराच्या माध्यमाने जीवन जगायचं. सगळा सगळा वेळ संसारासाठी द्यायचा द्यायचा नसतो. वीस एकवीस तास संसाराला द्यायचा, बाकीचे तीन चार तास आपल्या आत्म्यासाठी आत्म्यासाठी ठेवायचे. सकाळी एक तास, संध्याकाळी एक तास आपल्या आत्म्यासाठी द्यायचं. देवधर्म करायचं, पूजापाठ करायचं, आपल्या आत्म्याचं कल्याण करून घ्यायचं. दुपारच्या वेळेस सगळं थोडं आपल्या आत्म्याचं चिंतन मनन करायचं. आपण कोण आहोत, आपण काय करतोय, काय करायला आलोय या जगामध्ये, आपल्याला एक दिवस मरायचं आहे, मरण येणार आहे. हे संसार, हे नातेवाईक, हे मुलं, हे सगळं मोह माया आहे. पन्नास साठ वर्षापर्यंत हे कधी केव्हाही नष्ट होऊन जाते माणसांनो. आज आपण जगतोय संसारासाठी, शरीरासाठी, पैसे कमवण्यासाठी. पैसे कमवणं दिवसभर, रात्री आलं का आपल्या बायको मुलांमध्ये रमून जायचं, एवढंच माणसं बघतात. याच्या पलीकडे माणसाच्या मनात येतही नाही आणि त्याला तो विचारही पण करत नाही माणसांना. माणसांना थोडा विचार करा बाबांनो. हे मनुष्य जन्म अति अनमोल आहे, खूप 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 मौल्य आहे, खूप खूप अनमोल आहे. हे मनुष्य जन्म हजारो वर्षांनी माणसाला एकदा मिळत असते. एकदा मिळालं की त्याचा जर आपण सगळं सगळा संसार जर सगळं घालून टाकलं तर आपल्या पदरामध्ये काही पडत नाही. आपला जन्म फुकाट वाया जातो. तर फुकाट वाया घालवू नका बाबांनो, थोडा विचार करा आणि स्वतःच्या आत्म्याचं थोडं कल्याण करून घ्या. का कसं कल्याण करून घ्यायचं? थोडस थोडस आपल्या आत्म्यासाठी थोडा वेळ द्यायचा, थोडं आत्म्याचं कल्याण करून घ्यायचं. आता तुम्हाला ईश्वराने तुमच्या आत्म्याचं मार्गदर्शन करण्यासाठी करण्यासाठी स्वतः माणूस पाठवलेला आहे. आता तुम्हाला तुमच्या आत्म्याचं मार्गदर्शन केलं जाईल, तुम्हाला जीवन जगायचं कसं त्याचं ज्ञान, सगळं अनुभवसिद्ध ज्ञान सांगितलं जाईल. तुम्हाला तुम्हाला जीवन जगायला आधार दिला जाईल. कोणी गरीब लोक असतील, कोणी त्यांना त्यांना गरिबीतून बाहेर निघायला आधार दिला जाईल. तुम्हाला संपूर्ण जीवन जीवनभर तुम्हाला ईश्वरी आधार आधार दिला जाईल. ईश्वरी ईश्वराने स्पेशल या कामासाठी एक ईश्वरी आपला माणूस या जगामध्ये पाठवलेला आहे. आता सोशल मीडियावरती माणसांना ज्ञान द्यायला चालू झालेलं आहे. बाबांनो, हे मनुष्य जन्म खूप अनमोल आहे, खूप अतीव आहे. हे हे असं फुकट संसारामध्ये सगळं घालू नका. रोज सर्व सकाळी संध्याकाळी आपल्या आत्म्यासाठी पण आत्म्यासाठी पण जीवन जगा, आपल्या आत्म्याचं पण कल्याण करून घ्या. कारण तो माणसा आत्मा आहे, तो शरीर नाहीये. शरीर तुला ईश्वराने काय पन्नास साठ वर्षासाठीच तुला दिलेला आहे. तो मरण पावला की तुझ्या शरीराची राख होते, माती होते, तुझा आत्मा शरीरातून निघून जातो. हेच सत्य आहे या जगाचं. कधी तू मरण पावशील, कधी काय होईल तुला काही सांगते, तुझं तू किती वर्ष जगू शकशील याचा पण तुला काही गॅरंटी नाहीये. हे तुझे नातेवाईक, आज नातेवाईक जगतोय, हे तर तुला मग तुझ्या तुझ्या आत्म्याला मुक्ती मिळवून देतील का? तुझ्या आत्म्याला तुझ्या आत्म्याला वेदनातून, त्रास, संकटातून वाचू शकतील का? नाही वाचू शकत. म्हणून बाबांनो, संसार करायचा, बुद्धीने जीवन जगायचं, आत्म्यासाठी जगायचं, आत्म्यासाठी आत्म्यासाठी थोडंसं आत्म्याचं पण कल्याण करून घ्यायचं, संसार पण करायचा, संसाराचा पण आनंद घ्यायचा. आज संसारिक माणसं संसारातून बाहेर निघूशी वाटत नाही माणसाला, संसारातून रमून राहतात, संसारातच भटकं रम रम असं वाटतं, त्यातून बाहेर निघूशी वाटत नाही. हे आत्मा, हे गोष्टी याकडे लक्षच देऊशी वाटत नाही. नुसतं युट्यूब काढलं, फेसबुक काढलं, त्याच्यामध्ये रोमॅन्टिक सेक्सी व्हिडिओ व्हिडिओ बघणे, त्यातच भटकून रमवून राहतात. त्या कधी चांगल्या गोष्टी, आध्यात्मिक गोष्टी याकडे लक्ष देत देतच नाही. तर माणसांना कसं करायचं, संसाराचा पण आनंद घ्यायचा, थोडं रोमॅन्टिक, थोडं थोडं सेक्सी, थोडं व्हिडिओ पण बघायचे, पण कसं थोडा आध्यात्मिक आपल्या आत्म्याचं आध्यात्मिक गोष्टीचं पण थोडं व्हिडिओ बघायचे, थोडं त्याचं पण ज्ञान घ्यायचं. आणि मग अशा पद्धतीने आपला संसार करत करत आपल्या आत्म्याचं कल्याण करून घ्यायचं. या जगाचं रहस्य आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता कोणाला कोणी माणूस, सगळ्या माणसांना कोणी माणूस म्हणणार नाही की मला माहित नाही. या जगाचं रहस्य रहस्य माणसांना आता सर्व सोशल मीडियावरती सांगितलं गेलेलं आहे. सर्व माणसांनी या रहस्याचा फायदा घ्या, त्याचा त्याचा आपल्या फायदा घेऊन आपल्या आत्म्याचं कल्याण करून घ्या, आपल्या आत्म्याला मुक्ती मिळवून घ्या. या महाभयानक चक्रातून मुक्त करून घ्या आपल्या आत्म्याला. हे चक्र मरण पावल्यावर माणसांना खूप भयानक त्रास, त्रासांना, दुःखांना, वेदनांना तोंड द्यावं लागतं. हजारो वर्ष तोंड द्यावं लागतं. इतकं तोंड द्यावं लागतं की त्या शिक्षा आपल्याला सहन पण होत नाही. इतक्या भयानक शिक्षा असतात.
माणसांना परत लवकर जन्म मिळतच नाही. हजारो वर्षांनी वर्षांनी जन्म मिळत असतो, दोन दोन तीन तीन चार चार वर्षांनी जन्म मिळत असतो. म्हणून हे जन्म मिळालं तर जगायचं आत्म्यासाठी, आत्म्याचं पण कल्याण करून घ्यायचं आणि संसार पण करायचा, दोन्हींचा पण आनंद घ्यायचा. अशा पद्धतीने जीवन जगायचं आणि आनंदी जीवन जगायचं. आता तुमच्या तुम्हाला जर समजा काय अडचण असेल, काय काय कळत नसेल, समजत नसेल, तर माझा ह्या व्हिडिओमध्ये मोबाईल नंबर आहे, लगेच मला फोन करायचा, लगेच मला विचारायचं. तुम्ही तुम्ही जगामध्ये कुठे असू द्या, कोणत्याही कानाकोपऱ्यात असू द्या, मला लगेच फोन करायचं, मला विचारायचं, मला विचारायचं, मला मार्गदर्शन घ्यायचं माझ्याकडून. मी तुमच्यासाठी आहे, तुमच्यासाठी मला ईश्वराने पाठवलेलं आहे. मी ईश्वरामार्फत ईश्वराचं काम करतोय. तुम्हाला ज्ञान देणं, तुम्हाला मार्गदर्शन करणं, हे हे काम माझं नाहीये, कोणत्या माणसाचं काम नाहीये. हे ईश्वरी मार ईश्वरी काम आहे. हे ईश्वरी मार्फत काम चालू आहे. हे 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 काम असे कोणी संसारिक माणूस करू शकत नाही. मी एक आत्मशक्ती जागृत झालेला माणूस आहे. माझी आत्मशक्ती जागी झालेली आहे. मी एक सिद्ध सिद्ध पुरुष आहे. या मोहमायेतून मुक्त झालेला माणूस आहे. मी या मोहमायेचा मास्टर आहे. मला ईश्वराने मास्टर बनवले आणि आता तुमच्यासाठी मला या जगाच्या सद्गुरू पदावर ईश्वराने बसवलेलं आहे. नुकतंच मी आता ह्या जगाच्या सद्गुरू पदाचे सूत्र सगळे माझ्या हातामध्ये घेतलेले आहेत. या आता सर्व माणसांना माणसांचं कल्याण करणं, त्यांचं जीवन आनंदी बनवणं, त्यांचं त्यांना करोडपती बनवणं, त्यांच्या आत्म्याचं त्यांना मार्गदर्शन करणं, ज्ञान देणं, त्यांना रहस्य देणं हे माझं काम आहे. मी आता हे काम सोशल मीडियावरती चालू केलेलं आहे. रोज माझे व्हिडिओ रोज माझे व्हिडिओ सकाळी सात वाजता यूट्यूबवर, फेसबुकवरती अपलोड होतात. रोज माझे व्हिडिओ चालू आहेत. आता या व्हिडिओ रोज बघा बघा माणसांनी, जास्तीत जास्त माणसांनी, आणि आपल्या आत्म्याचं कल्याण करून घ्या, आपलं स्वतःचं कल्याण करून घ्या. संसारही आनंदात करा, संसारही संसारही मजेत करा. आता तुम्हाला संसाराला पण तुम्हाला आधार दिला जाईल. ज्या लोकांना संसारामध्ये जगा जीवन जगायला कोणाला आधार नाही, ते दाती गरिबी आहेत, काम केलं तर पैसा मिळतो, नाही तर मग पैसा मिळत नाही, अशी माणसं बरीच आहेत. अशा माणसांना पण आता आता आधार दिला जाईल, त्यांना करोडपती बनवलं जाईल आणि जीवन जगायचं कसं याचं मार्गदर्शन हे पूर्ण केलं जाईल. त्यामुळे माणसांना आता आनंदी आनंदी जीवन जगा, काही टेन्शन मध्ये राहू नका, लगेच मार्गदर्शन घ्या. तुमच्यासाठी माझ्या माझा मोबाईल नंबर या व्हिडिओमध्ये आहे. मोबाईल लगेच फोन करायचा, लगेच आपल्याला मार्गदर्शन घ्यायचं वगैरे आणि आनंदी जीवन जगायचं. बस.